शेतकरी मित्रांनो, आजकाल शेतमालाचे भाव कधी कमी होतील आणि कधी जास्त होतील याचा काहीच भरोसा राहिलेला नाही. आणि आजकाल शेतीमाल साठवायचा तर आपल्या गावामध्ये गोदाम नसतं किंवा घरी साठवायचा तर उंदरायचा सुळसुळाट, माल खराब होण्याची भीती. आणि जर असं गोदाम आपल्याला गावात बांधकाम करायचं असेल तर त्यासाठी एक खास योजना आहे आणि त्या योजनेबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मग आपल्या गावात गोदाम कसं बांधायचं, नेमकी कोणत्या प्रकारची योजना आहे आणि जर गोदाम बांधायचं म्हटलं तर त्यासाठी लागतात पैसे, पैसे सुद्धा शासनाच्या योजनेच्या माध्यमातूनच मिळतात, अशी माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. मात्र तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं Venuganga Sheti Yojana या चॅनलमध्ये मी रामेश्वर नवटके स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, सध्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना टप्पा 2 चालू झालेला आहे, त्याच्यासाठी अर्ज सुद्धा भरणे चालू झालेले आहे. आता नानाजी देशमुख या योजनेच्या माध्यमातून, याला आपण पोकराची योजना सुद्धा म्हणतो. मग आता या योजनेच्या माध्यमातून आपल्याला छोटे छोटे प्रकल्प शेती संबंधित हे तर घेताच येतात, मात्र आपला गावच्या संबंधित मोठा आपल्याला शेतमालासाठी जर गोदाम बांधकाम करायचं असेल, ज्याला आपण वेअर हाऊस म्हणतो, तर हे वेअर हाऊस बांधण्यासाठी सुद्धा यामध्ये योजना आहे आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना अनुदान सुद्धा मिळतं. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की हे कोणत्या शेतकऱ्याला बांधता येतं. एकटा शेतकरी उठला तर त्याला काही ते बांधणं होणार नाही, कारण त्यासाठी पैसा खूप लागत असतो. मग प्रत्येक गावामध्ये जवळपास आता आत्माचे बचत गट आहेत शेतकऱ्यांचे, महिलांचे बचत गट आहेत किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत ज्याला FPO असं म्हणतात. मग यांना ग्रुपच्या माध्यमातून हे गोडाऊन बांधण्यासाठी नानाजी कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 चा चांगला उपयोग घेता येतो. आता यासाठी पैसे काही कमी लागत नाहीत गोडाऊन बांधायचं म्हणल्यावर. आता हे गोडाऊन बांधायचं तर या शेतकऱ्यांना या माध्यमातून बांधता येतं. मग आता यासाठी पैसा कसा उभा करायचा, कारण बचत गटाकडे एवढा काही पैसा उपलब्ध नसतो, कारण गोडाऊन बांधायचं म्हटल्यावर अगोदर बांधावं लागतं आणि मग या POCRA योजनेतून जे अनुदान मिळायचं ते नंतर मिळणारच आहे. मात्र अगोदर बांधकाम करण्यासाठी जो काही खर्च लागतो, जागा लागते, या सर्व गोष्टी मग तो बचत गट असेल, शेतकरी उत्पादक कंपनी असेल किंवा आत्माचा गट असेल तर त्या शेतकऱ्यांना हा सगळा खर्च करावा लागणार आहे. मग जर हा खर्च करायचा म्हटलं तर यासाठी सुद्धा एक शासनाची योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून आपण हा पैसा सुद्धा उभा करू शकतो आणि त्याचं नाव आहे शेतकरी मित्रांनो ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड.
हे आपल्याला म्हणजे शासन हमी घेतं याची. हे कर्ज जे आपल्याला कोणत्याही बँकेकडून घ्यायचं तर यासाठी शासन हमी देत असतं. आणि यासाठी मित्रांनो ही म्हणजे कर्ज वैयक्तिक शेतकऱ्याला कोणत्याच देत नाही. काही शेतकरी ज्यांचा चांगला सिबिल रिपोर्ट असेल त्यांना मिळू शकतं. मात्र जास्तीत जास्त जे काही शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, FPO सहकारी संस्था असतील किंवा आत्माचे गट असतील, महिलांचे बचत गट असतील, यांना हे लवकरात लवकर कर्ज मिळतं. आणि या माध्यमातून ही योजना 2020 साली शासनानं चालू केली आहे. आणि या योजनेअंतर्गत या ज्या काही संस्था असतात, सहकारी संस्था शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या, बचत गट असो, आत्माचा गट असो किंवा शेतकरी उत्पादक संस्था असो, यांना बळकट करण्याचं, यांच्याकडे भांडवली व्यवस्था निर्माण करण्यासाठी हे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड काम करत असतं. मग या माध्यमातून आपल्याला कृषी उत्पादनांच्या नंतरच्या ज्या काही प्रक्रिया असतात त्यासाठी सुद्धा कर्ज मिळतं. साठवण व्यवस्था करायची असेल मालाची, कारण भाव कमी जास्त होत असतात, मग आपल्या गावात जर ही माल साठवायची सुविधा असेल तर त्या माध्यमातून आपल्याला माल साठवता येतो आणि तो ज्यावेळेस भाव वाढेल त्यावेळेस विकता येतो. मग आता या माध्यमातून जर इतर शेतकऱ्यांनी जर त्या गोदामात माल ठेवला तर ती जी काही FPO संस्था असेल, आत्मा बचत गट असेल, यांना या माध्यमातून एक उत्पन्नाचं साधन सुद्धा होत असतं. कारण आजकाल तुम्ही बघत असाल कुठल्याही वेअर हाऊसला माल ठेवला तर तिथे एक आपल्याला किराया द्यावा लागतो, कारण आपण तिथं माल ठेवलो तर आपला माल खराब होणार नाही, चांगल्या सुस्थितीत राहत असतो. तर तसा उत्पन्नाचा स्रोत या गटाला सुद्धा निर्माण करता येतो. आणि ही योजना म्हणजे <clears throat> बऱ्याचशा शेतकऱ्यांना सुद्धा उपयोगी आणि त्यांनी सुद्धा या माध्यमातून याचा फायदा घेता येतो. आता कोणत्या प्रकल्पांना या माध्यमातून कर्ज मिळतं तर गोदाम असेल, सिलोस, कोल्ड स्टोरेज किंवा प्रक्रिया उद्योग असेल शेतमालावरची, फक्त जे शेतमालावर, मग त्यामध्ये सोयाबीनचं तेल काढणं असो किंवा हरभऱ्याची डाळ करणं, तुरीची डाळ करणं, मुगाची डाळ करणं, असे जर प्रक्रिया उद्योग करायचे असतील तर शेतकऱ्यांना या माध्यमातून चांगली कर्ज सुविधा सुद्धा मिळत असते. त्यानंतर ड्रोन असेल, ड्रोन जर एखाद्या शेतकऱ्याला घ्यायचा असेल तर ड्रोन घेता येतं. त्यानंतर स्मार्ट शेतीचे उपकरणं, त्यानंतर नानाजी कृषी संजीवनी जी देशमुख योजना आहे या योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी अवजारे बँक टाकता येते, त्या अवजारे बँकेसाठी सुद्धा या माध्यमातून कर्ज मिळत असतं. त्यानंतर मित्रांनो बऱ्याचशा यामध्ये गोष्टी आहेत, तर यासाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी याची वेबसाईट आहे agriinfradac.gov.in. या वेबसाईटवर जाऊन आपल्याला अर्ज करावा लागतो. आणि तुम्हाला जर यापेक्षा आणखी विस्तृत माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा, ती सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करीन. कारण आपल्या चॅनलचा उद्देशच असा आहे की शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी, शेतकरी स्वावलंबी होण्यासाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच कमेंट करा.
आता त्यामध्ये आपल्याला अर्ज करताना अर्जदाराची माहिती, प्रकल्पाचा नेमका आपला काय प्रकार आहे, कर्जाची आपल्याला कशासाठी गरज आहे आणि आवश्यक त्यासाठी जे काही कागदपत्र लागतील ते सुद्धा त्यावर अपलोड करावे लागतात. आणि त्यानंतर आपण जी कोणती त्यामध्ये बँक निवडलेली असेल त्या बँकेकडे तो प्रस्ताव जातो आणि तिथून आपल्याला मग मंजुरी मिळाल्याच्या नंतर आपल्याला हे जे काही कर्ज असेल ते कर्ज त्या बँकेच्या माध्यमातून मिळवता येतं. मग असं जर आपल्याला आपल्या गावामध्ये गोडाऊन बांधायचं असेल तर एकतर नानाजी कृषी संजीवनी देशमुख योजनेच्या माध्यमातून हे गोडाऊन घ्यायचं, त्या माध्यमातून अनुदान मिळतं आणि बांधकामासाठी जे कर्ज लागतं तर ते ॲग्री इन्फ्रास्ट्रक्चर फंड या माध्यमातून आपल्याला मिळवता येतं. आता याबद्दलची जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि पुन्हा जर तुम्हाला विस्तृत माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. मी आणखी सखोल सखोल एकदम अशी तुम्हाला समजेल अशी पुन्हा माहिती देण्याचा प्रयत्न करील. मात्र शेतकऱ्यांनाही तितकी गरज असली पाहिजे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा नक्कीच कमेंट कराव्यात. मी आणखी विस्तृत माहिती देण्याचा प्रयत्न करील. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, कारण आता POCRA योजनेसाठी निधी सुद्धा आलेला आहे आणि या माध्यमातून प्रत्येक गावात जर असं कोल्ड स्टोरेज वेअर हाऊस जर गोडाऊन उभं राहिलं तर नक्कीच शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांचा जेवढा व्हायचा तेवढा फायदाच होईल, अशी ही माहिती होती. तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.